नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हृतिक आणि दीपिका यांची रोमॅन्टिक केमिस्ट्री. अभिनेता हृतिक रोशन आणि अभिनेत्री दीपिका यांच्या बहुचर्चित फायटर या सिनेमाच्या टीजरने धुमाकूळ घातला आहे. यामध्ये ॲक्शनचा जोरदार तडका आहे. शेर खुल गए हे पहिले गाणे नुकतेच रिलीज झाले आहे. आता इश्क जैसा कुछ हे दुसरे गाणे रिलीज करण्यात आले आहे. या गाण्यात हृतिक आणि दीपिका यांची जबरदस्त केमिस्ट्री जमली असून दोघे रोमॅन्स करताना दिसत आहेत. या गाण्यातील सर्वांग सुंदर निसर्ग यामुळे चाहत्यांमध्ये फायटर या सिनेमाची उत्सुकता लागून राहिली आहे. या गाण्याला विशाल शेखर, शिल्पा राव आणि मेडाल्डी यांनी आवाज दिला आहे. तर हे गाणे विशाल आणि शेखरने कंपोज केले आहे. या गाण्यावर हृतिक आणि दीपिकाने जबरदस्त डान्स केला असून त्यामुळे हे गाणे चाहत्यांच्या पसंतीस उतरत आहे. या सिनेमामध्ये जबरदस्त ॲक्शन सीन्स असून देशभक्तीचेही चांगल्या पद्धतीने सादरीकरण करण्यात आले आहे. हृतिकला एका सुपरहिट सिनेमाची गरज असून फायटर या सिनेमाकडून त्याला खूपच अपेक्षा आहेत. पंचवीस जानेवारीला हा सिनेमा थिएटरमध्ये प्रदर्शित होईल. मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.